गुड मॉर्निंग मित्रांनो, मी VilasRathodJalnakar आज तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. तर त्या दिवशी लग्न होतं ना आमच्या भाषाचं, तर आमची भाषे बी लग्नाला गेली पा. तर त्याचे चिंटू आज आले पा मित्रांनो. तर त्यांनी माझ्यासाठी बुंदी आणले पा, बुंदी आणि चिवडा. तर पुढचं ब्लॉग मित्रांनो बघत राहा. चिंटूनी <clears throat> पन्न्यामध्ये बुंदी आणले मित्रांनो दोन जागेवर. याच्यामध्ये काय?
चिवडा.
चिवडा आणलाय त्याच्यामध्ये, याच्यामध्ये बुंदी. चिंटू आणि तेजू, आपल्या पुष्पाची मुलगी ती. तर बोला.
माझ्या नानाला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा.
ही पोरगी आपली 7 आणि 7 14 म्हणणारी, शाळेमध्ये नंबर 1 वर आली आहे पाटी. 7 आणि 7?
14.
बरोबर. तेजू, 7 आणि 7 किती होते?
14.
हा, तू बी कुठं शिकायला आहे? कुठं शिकायला तू? कुठं शिकायला आहे? 7 आणि 7? बरोबर.
14.
अरे, 7 आणि 7 28 सांगत होती ना आधी चिंटू. 7 आणि 7 27 सांगत होती हो.
7 आणि 7 27.
बरोबर.
10 आणि 10.
आमचं बुंदीचं खाणं चालू आहे मित्रांनो.
10 आणि 10 20.
हा.
10 आणि 10 20.
बरोबर, बरोबर. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. ह्या साईडनं पाणी भरणं चालू आहे मित्रांनो आमचं. त्या साईडनं बबड्या, इकडे सोऱ्या. सोऱ्या काय करू लागलं? सोऱ्या काय करू लागलं? हा? हा? काय इकडं बबड्या. तर इकडं पाणी भरणं चालू आहे मित्रांनो. तर आमचा हंडू शेट सोफा इकडं पटांगणामध्ये ठेवलंय बा. इकडं मशीन दुरुस्त करणार आलेत बा.
सोड लावून. पूर्ण ओढलंय. ना, चोड, चोड, चोड.
चिंटू पाणी नेऊ लागले आपल्या घरी. चिंटू इतकी मदत करू लागले पा आपल्याला. तर वातावरण भरपूर झालंय मित्रांनो पावसाचं. चिंटू नेऊ लागले. तर या साईडनं टँकर आहे मित्रांनो, पण खाली आहे पाते. तर पुढून भरपूर आभाळ आलंय मित्रांनो.
आली चिंटू. अजून एक ट्रिप आण आपल्यासाठी, हं? आपल्यासाठी एक ट्रिप आण. तर हे डाळिंबचं झाड होतं मित्रांनो, तर डाळिंबी आली पा त्याला. दोन चार डाळिंब आलेत. ह्या साईडनं खाली एक. तू पाणी आण चिंटू, पाणी आण जरा. चिंटू पाणी आणू लागली जरा आपल्यासाठी. तर पाण्याची जरा परेशानी चालू आहे मित्रांनो आमच्यावाली. तर चिंटू, ही भरून टाक बरं का आंघोळीसाठी आपल्याला.
निघा पाणी.
तर मित्रांनो, त्या साईडनं पुढून जरा आबाळ आबाळ भरपूर आलंय पा. आण आण, तू आण आण, पाणी आण. नाही
नाना, पाणी लागतं.
जर तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, चाललोय पा कुंभार पिंपळगावला. तर काही पाठीमागे युवराज सिंग बसले, त्याच्यासाठी चप्पल गिप्पल घ्यायचे मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. तर त्या पाठीमागून मित्रांनो भरपूर आबाळ झाले पा. तर केव्हा बी पाऊस येऊ शकते मित्रांनो. तर ह्या साईडने झाले पा. तर मी जाऊन का 10-15 मिनिटामध्ये लगेच रिटर्न येणार आहे मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा. तर चप्पल गिप्पल घेतली मित्रांनो. तर निघालो गावाकडं. तर त्या साईडनं भरपूर आभाळ आलं. तर थोडं मासे घ्यायचे मला. तर पुढचा ब्लॉग बघत राहा. साईडनं बप्पा आलाय बा मासे घ्यायला. तर मी माशा घेतले बा, हे मोठं कतला.
कट्टा घेऊन जा ना. किती आहेत तुम्हाला?
कतला घेतलं, त्याच्यानंतर हे बारीक बी घेतलं.
कटला घेऊन जा, कटला भारी एकदम.
तर त्याचं हे पाय ना.
मासा तोडल्यावर मागून रक्त निघल्यावर शिळा कटलाय. तुम्हाला हेव काटला कापला मी रक्त
त्याचा कला दाखवू बघ. कल्यावर कळतो ना तेव्हा.
लाल कटला, लाल एकदम लाल जरीत कल्ली.
ताजा आहे.
तुम्हाला जर खराब जर लागला ना, मी अख्खी जिम्मेदारी घेईन मासे, अख्खी जिम्मेदारी, डबल पैसे देईन तुम्हाला.
हा, नंबर एक मासे भेटतात बरं का इथं पिंपळगावमध्ये गंगाचे. कुठले आहेत? गंगाचे आहेत ना?
हा, गंगा. करू का?
खराब लागलं तर?
मी तुम्हाला माझी गॅरंटी देईन. 200चा मासा नेला ना तुम्ही, 400 देईन तुम्हाला.
तेच म्हणतो.
हा, एवढी गॅरंटी, कारण की मी ताजाच माल आहे आपल्याकडे आता. मासा आता दुसरा येत नाही.
तर बप्पाने 1 किलो घेतलंय मित्रांनो.
मी एक मासा खात नाही.
तुम्ही फक्त एकदा माझ्या हातचा मासा खावा, खाय.
ताजा माल आहे रे बापा. काय का लाल भडक निघू लागलं.
आता त्याच्या भरोश्यावर.
ते आपल्यावाला ताजा होतं ना पण.
हा माल.
हा. 2-2.5 किलोचं असेल ते नाही का?
टाकणार कापणार
जास्त माझ्या
राहू दे.
नाही ना, एवढा जास्त नाही देता येत.
अरे ते मग ते शेपूट निघालणार आहे.
थोडं थोडं थोडाही काहीतरी थोडाही राहू दे.
एवढा नाही देता येत. कशामुळे माहिती आहे का?
मुंडक्यातून काढणार, मुंडक्यातून काढणार, थोडं थोडं निघणार आहे आणि तू ये ये ये, ये, तुकडं करतो.
मुंडक्यातून नाही काढता येत राव.
अरे काढ बाबा, मी एक.
नाही ना, इकडे बघा ना तुम्ही. मी काय म्हणतो माहितीये का, दोन छटाक जर टाकलं तर डायरेक्ट 1.25 किलो मासा व्हायला लागला.
अरे थोडं मुंडक्यातून काप.
थांबा तुम्ही, बघू द्या मला मला सख्या भावानी.
एवढं तर कोणी शिल्लक देत रे.
नाही ना, याच्यात आहे ना छटाक दोन छटाक.
मित्रांनो, मी आमच्या फाट्यावर आलोय पा. तर ह्या साईडनं इतकं आबाळ आलंय पा मित्रांनो, कारखाना साईडनं आणि पाठीमागं चाललंय ते इकडं माहेरजवळ साईडनं. जबरदस्त आबाळ आलंय मित्रांनो. त्या साईडनं पाऊस बी चालू आहे. तर असे मित्रांनो कारखाना कारखाना आता बंद पडलाय मित्रांनो. तर पिंपळाहून काही लोक गावाकडे येतात मित्रांनो आता. तर ह्या साईडनं आमचे युवराज सिंग थांबलेत बा. युवराज सिंग मासे घेऊन थांबलेत थोडं. इकडून आले चव्हाण कंपनी. कुठं गेलता?
कारखान्यावर.
कशाला?
जार आणायला.
जारचं पाणी पिता का तुम्ही?
हो.
बापरे, लई थंडगार पाणी आहे राव. व्हिडिओ बघता का?
हो.
डेली?
डेली.
अरे वा, अरे वा. गाडी गिडी टकाटक नवीन आणली त्याने. तर बंजाराचं ड्रेस घातलंय बा. हा का बंजारा. ठीक आहे मित्रांनो, तर ब्लॉग बघत राहा. घरी आलोय मित्रांनो मी आता. तर आता माशाची कालवण करणं चालू आहे मित्रांनो. दोन साईडला आलं एक आपल्याला एक भाजीमध्ये आणि एक रोस्ट बनवायचे मित्रांनो. तर इथं कांदा चालू आहे आपलं. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर त्या साईडनं मासे आले मित्रांनो अजून गावामध्ये. कुंभार पिंपळाहून आणलंय मित्रांनो.
तर असे मित्रांनो गावाचं वातावरण. आपली क्रुझर घरीच आहे सध्या आता. आता लगन सराई कमी झाली आता. तर आपलं मंदिर मित्रांनो. तर त्या पुढच्या साईडनं आता थोडी थोडी हवा मारू लागली मित्रांनो. तर 100% संध्याकाळी पाऊस येणार आहे मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा. आपलं पा बाबड्या, व्हिडिओ बघा बाबड्याचं, साईड बघणं.
हो. नाव पर्वत.
इकडं चिंगाची पांढरे.
हा.
चिंटू. असे मित्रांनो गावाचं वातावरण.
डॉक्टर केच कोण तुम्ही?
कोणता माशी?
तुम्ही केच कोण येऊन? हा.
आज मनीषाच्या घरी पाहुणे आलोय मी आता. स्वयंपाक करणं चालू आहे मनीषाचं. काय भाजी आहे मनीषा? वरण चालू केलं का? मी मासे आणले घरी आज.
हा. कोणता?
बाबड्या.
परबात लागली, परबात. हा, असे आबा पाणी पडू.
बाबड्या इकडे बघत सुद्धा नाही.
हा का?
हे पा चिंटू.
हा, पण परबात, हा?
7 आणि 7 म्हणजे?
14.
10 आणि 10?
20.
15 आणि 15?
15 15 30.
20 आणि 20?
40.
20 आणि 20 40.
50 आणि 50?
50 आणि 50 100.
तुम्ही सांगू नका ना पाठीमागून.
रे.
7 आणि 3?
7 आणि 3 10.
पोरगी त्या साईडनं सुगरीच पोरगी वाटतं.
पाटील घुमसी कोण पण?
तर लाईट आली मित्रांनो आता. गावातली लाईट आली.
नाही तर
मी चार्जिंगला लावतोय मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. समजा आबाळ पाठीमागे गेले मित्रांनो. तर पुढून बी अजून आबाळ होऊ लागले पा. भरपूर आबाळ आलं ते आता, पण गेलंय पाठीमागे जरा. तर ह्या साईडनं चालू आहे पाणी. भरपूर असं मान्सून ढगाळ निघू लागले मित्रांनो. तर ह्या साईड नाही पहा आबाळ. टेरेसवरून खाली झालोय मित्रांनो, तर पाऊस सुरू झालाय पहा. तर भरपूर पाऊस येणार आहे मित्रांनो आता. पुढून भरपूर काळा आबाळ झाले. आता लाईट नाही मित्रांनो, आमचं भाजीसाठी चाललंय.
मासे दोन जागेवर आणलेत मित्रांनो, एक रोस्टसाठी आणि एक भाजीसाठी. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आता भरपूर जोर धरलंय मित्रांनो पावसाने. हे पहा. मला आवाज बी येत असेल तुम्हाला. पहा, ह्या साईडनं पाऊस येऊ लागलाय मित्रांनो. तर आमची मोटर बी पावसामध्ये भिजू लागली मित्रांनो. तर हे पहा, तिथं मोटर ठेवली होती मित्रांनो, तर भिजू लागली पहा ती. तर ह्या साईडने आपली गाडी लावली पहा इकडं. त्या पावसाचा आनंद घेत चाललंय पहा छत्री घेऊन. त्या साईडनं विशाल भाईची गाडी आली आहे पहा आता. कुठतरी गेले वाटतं ते, आता आले, घरी आलेत आता. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो, कुंभार पिंपळाला गेलो, त्याच्यानंतर घरी पाणी बी मनीषाच्या इथून पाणी भरलंय पहा. तर तुमच्याकडे कसा पाऊस आहे मित्रांनो ते बी कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा मित्रांनो आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.